गणपूर बाबा मंदिर, संगमनेर तालुक्यातील आंबे खालसा या ठिकाणी असलेलं सह्याद्रीच्या पवित्र आणि अतिशय निसर्गरम्य अशा कुशीमध्ये वसलेलं हे ठिकाण, अतिशय सुंदर असं हे ठिकाण. पावसाळ्याच्या दिवसात हे सर्व धबधबे वाहत राहतात. अगदी डोळ्यांना भुरळ घालणारं असे हे सुंदर असे वातावरण. एक वेळ अवश्य या ठिकाणी सकुटुंब सहपरिवार आपल्या परिवाराला घेऊन येण्यासारखे ठिकाण आहे. सुंदर अशी आजूबाजूला शेती फुलवलेली आहे बघा. सुंदर अशी मशागत या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने चालू आहे. शेजारी केळीचा बाग आहे, हे डाळिंबाची बाग दिसत आहेत. अतिशय सुंदर असं मनमोहक असं मनाला भुरळ पाडणारं, मन मोहून टाकणारं असं हे वातावरण आहे. आणि छोटीशी टेकडी, आजूबाजूला डोंगर आहेत आणि छान अशी घरं देखील या ठिकाणी, वाडी आहे, है ना, ही या ठिकाणी असलेली वाडी आहे. वाडी वाडीचं नाव काय? हां, गणपीरवाडी. छान आहे. अगदी घारगावपासून अगदी जवळ आहे. जे पेढ्याचं घारगाव प्रसिद्ध आहे हायवेला नाशिक पुणा रोडवर, त्या घारगावपासून अगदी दोन दोन किलोमीटरच्या अंतरमध्ये यावं लागतं. आणि त्या ठिकाणी असलेले हे सुंदर असे ठिकाण आहे. अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या, नाथांच्या या मंदिराला भेट द्या. मस्त अगदी सुंदर असं वातावरण आहे. संपूर्ण मंदिरालाच आपण प्रदक्षिणा घातली. आता या येण्यासाठी पायऱ्या आहेत तिथे खाली इकडे, म्हणजे या टेकडीच्या सर्व बाजूने अगदी सुंदर अशी हिवराई, अशी हिवराई नटलेली अगदी निसर्गाने जणू काही शालूच पांघरलेला. आणि पावसाळ्यात तर अगदी खूपच सुंदर असं वातावरण या ठिकाणी असतं. तर एक वेळ या ठिकाणी अवश्य भेट द्या. ओम साईराम, रामकृष्ण हरी.